नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's art and recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे. तर अनारसेपासून मी सुरुवात केलेली आहे. तर मैत्रिणींनो बघा, इथे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि हे तांदूळ तीन दिवस पाण्यात भिजवून घेतलेले आहेत आणि दर दिवशी पा तांदळाचं पाणी बदलून नवीन पाणी घालून घेतलेलं आहे. आणि तिसऱ्या दिवशी आहे ना तांदूळ एका चाळणीमध्ये काढून त्याचं पाणी अगदी निथळून घेऊन एक सुती कापडावरती चार ते पाच तास घरातच फॅनखाली सुकवून घेतलेले आहे. थोडेसे आपल्याला त्यामध्ये ओलसरपणा राहील अशाच पद्धतीने सुकवायचे आहे. तर आता तांदूळ सुकवून झालेले आहेत आणि मी एका भांड्यामध्ये तांदूळ काढून घेते. तर आपल्याला थोडेसे असे गारच पाहिजे, फक्त त्यातलं पाणी अगदी पूर्ण सुकलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे सुकवायचे. त्यानंतर मी हे आता मिक्सरला वाटून घेते. तर आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घेताना थोडेसे रवाळच वाटून घ्यायचं आहे. तर चला आता मी मिक्सरला हे पीठ दळून घेते. तर आता बघा दळून झालं इथे आणि आता चाळणीने चाळून घेत आहे. जर आपण हे चाळून घेतलं ना तर वरती ना थोडेसे जर तांदूळ वगैरे राहिले अर्धवट किंवा असे दळताना तर ते वरती चाळणीमध्ये निघून जातात, म्हणजे अनारसे थापताना आपल्याला त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून आपण हे चाळणीने व्यवस्थित असं हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर आता बघा इथे हे पीठ चाळून झाले आणि हे जे वरती जाडसर निघले ना हे पुन्हा आपण दळून घेऊ शकतो. तर बघा मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा दळून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व आता इथे हे पीठ बनवून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करा, खूप छान अनारसे होतात. फक्त तांदूळ आपल्याला इंद्रायणी सोडून कुठलाही घेतला तरी चालेल, सुगंधी तांदूळ तुम्ही कुठलाही घ्या. इंद्रायणीला ना जरासा चिकटपणा असतोय, त्यामुळे इंद्रायणी तांदूळ न घेता तुम्ही रेशनचा घेतला तरीही अगदी छान अनारसे होतात. तर बघा इथे मी रेशनचाच तांदूळ घेतलेला आहे. आणि आता हे पीठ आहे ना मी व्यवस्थित असं एका भांड्यामध्ये मोजून घेते. तर मी आता कुकरचा डबा घेतलेला आहे, तर तुम्ही वाटीच्या मदतीने मोजलं तरी चालेल, पण मी इथे कुकरच्या डब्यामध्ये मोजते कारण जास्तीचं प्रमाण असल्यामुळे. तर बघा एक डबा अगोदर मी घेतले आणि नंतर अर्धा डबा घेतलेले, म्हणजे एकूण दीड डबा मी इथे हे पीठ घेतलेलं आहे. आणि थोडंसं पीठ ठेवलं आहे मी, कारण का तर जर आपल्याला लागलंच थोडंफार तर राहू द्यायचं म्हणून छोटीशी वाटीभर मी हे पीठ इथे ठेवलेलं आहे. आणि दीड डबा इथे मी हे पीठ घेतलेलं आहे. तर बघा आता दीड डबा पिठाला आहे ना तर आपल्याला गुळाचं प्रमाण हे अर्धा घ्यायचं आहे. म्हणजे जर दीड डबा आपलं हे तांदळाचं पीठ आहे तर त्याला पाऊण डबा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे गूळ मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे गूळ मी याच्यामध्ये घालून घेते. तर मैत्रिणींनो बघा आता तुम्ही गूळ घालून हे पुन्हा मिक्सरला फिरवलं तरीही चालेल किंवा तुम्ही हाताने जरी असं मिक्स केलं ना तरीही चालेल. तर मी आता हातानेच मिक्स करून घेतले. तर हाताची जी आपली ऊब असते ना त्या हाताच्या उबेने एकदम व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स होतं. थोडासा वेळ लागतो पण ते खूप छान तयार होतं. किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. पण मी इथे हे सर्व हातानेच मिक्स केलेलं आहे. हातानेच खूप छान होतं, त्याला टेस्ट पण सुंदर येते, एकदम छान मस्त चविष्ट होतात अनारसे, जाळीही छान सुटते त्याला. तर बघा अशा पद्धतीने आता मी हे सर्व पीठ इथे मिक्स करून घेत आहे. थोडासा वेळ लागतो मैत्रिणींनो, पण खूप छान अनारसे होतात या पद्धतीने. आणि हे जर एकदा पीठ बनवून ठेवलं ना तर अगदी महिना दोन महिने मस्त टिकतंय. कधीही तुम्ही गरम गरम हे अनारसे करून खाऊ शकता. बघा अशा पद्धतीने आता हे असं पीठ इथे हे मळून झालेलं आहे किंवा गूळ मिक्स करून झालेलं आहे. बघा या पद्धतीने असं ओलसर होतं ते. तर अशा पद्धतीने आता माझं हे बनवून झाले. तर आता याचे मी आहे ना असे गोळे बनवून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आता मी इथे गोळे बनवून घेते. तर असे चार गोळे मी बनवून झालेले आहेत माझे मोठे मोठे. तर बघा या पद्धतीने असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आता आपल्याला. आणि हे गोळे ना आपल्याला एक सात ते आठ तास किंवा एक दोन दिवस तुम्ही मुरवून घ्या, म्हणजे अनारशाला जाळी छान येते. तर बघा या पद्धतीने आता मी गोळा बनवून घेतलाय आणि हे ना एका डब्यामध्ये मी आता ठेवतीये बघा. तर अशा पद्धतीने मी इथे चार गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि हे गोळे बनवून झाल्यानंतर मी जवळजवळ एक ते दीड दिवस असं हे पुन्हा मी असं थोडंसं मुरण्यासाठी ठेवलं होतं. म्हणजे काय होतं ना, अनारसे खूप सुंदर होतात, करताना तुटतसुद्धा नाही आणि त्याला जाळीही छान येते आणि टेस्टी पण होतात. तर त्यासाठी मी हे पीठ पुन्हा मुरवून घेतलेलं आहे. आणि अगदी हे पीठ आहे ना तुम्ही खरंच मी पुन्हा सांगते महिना दोन महिने अगदी आरामात टिकते. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला अनारसे करून खाऊशी वाटले तेव्हा तेव्हा आपण गरम गरम हे करून खाऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने इथे मी याचे चार गोळे बनवून घेतलेले आहेत बघा. आणि असा हाताच्या उभे नाही ना त्याला एकदम असा नरमपणा येतो, खूप छान होतात, खूप म्हणजे एकदम छान ते पीठ ह्या पद्धतीने तुम्ही करा, नक्कीच तुमचे पण अनारसे छान होतील. बघा अशा पद्धतीने आता मी हे सर्व पीठ ह्या डब्यामध्ये ठेवून घेतले आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण करू शकतो. तर बघा मी आता हे एक दीड दिवस असं ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मग मी हे अनारसे बनवायला घेतले होते. तर बघा अशा पद्धतीने आता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि मोठमोठे याचे चार गोळे करून झालेले आहेत बघा. तर हे डब्यामध्ये झाकून मस्त ठेवायचं, फ्रीजलाही ठेवू शकता किंवा तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवलं तरी एक महिना दीड महिना आरामात टिकतं. तर बघा आता हे मी एक दीड दिवस ठेवलं होतं आणि एक दीड म्हणजे दुसऱ्या दिवशी मी अनारसे बनवायला घेतले होते. आणि जर तुमचं हे मिश्रण कोरडं झालं ना मैत्रिणींनो, अगदी त्याला तुपाचा हात लावून पुन्हा मळून घ्यायचे. पण माझं काही मिश्रण हे कोरडं वगैरे झालं नाही, फक्त मी मळून घेतलं, छोटासा एक गोळा घेतला आणि बघा असं हातावर थापून घेतली. आणि थोडीशी खसखस घ्यायची अगदी अशी आणि त्याच्यावरती थापून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. एका साईडने असं फिरवत फिरवत ते थापून घ्यायचं आहे असं बोटाच्या मदतीने.
बघा अशा पद्धतीने. आणि जास्त जाडही ठेवायचे नाही आणि खूप पातळही करायचे नाही, असे मीडियम साईजचे थोडेसे थापून घ्यायचे आणि आपल्याला खसखसची बाजू वरतून करून मग हे तळून घ्यायचे. तर सुरुवातीला तेल आपल्याला कडकडीत ठेवायचं आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती बघा असं झाऱ्याने वरतून तेल त्यावरती घालत अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही दोन तीन चार असे सोबत सोडले तरीही चालतील. बघा या पद्धतीने असं तळून घ्यायचे. खूप सुंदर त्याला जाळी पडते आणि बघा खूप छान झालेला आहे, कलरही छान आला आहे आणि चवीला तर गुळाचे अनारसे अगदी अप्रतिम होतात. नक्की ट्राय करा. बघा बघा किती सुंदर अनारसा झालेला आहे. थोडंसं जवळून दाखवते मी तुम्हाला. बघा खूप सुंदर होतात आणि टेस्टी पण होतात. पुन्हा एक बनवून दाखवते. याच पद्धतीने असा गोळा घ्यायचा आहे, थोडासा गोळा हातावर मळून घ्यायचा आहे. अगदी पेढा घेतो ना आपण, पेढा पेढा असतो ना, त्या पेढ्याच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे छोटासा आणि हातावर आधी सुरुवातीला असा थापून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर मग खसखस घ्यायची ताटामध्ये आणि खसखसीवरती आपल्याला असं दोन बोटाच्या मदतीने तो फिरवून घ्यायचा आहे आणि एकसारखा आपल्याला करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, कुठेही जाड वगैरे राहत नाही. आणि जाड जर अनारसे केले तुम्ही तर त्यामध्ये कच्चे राहण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मीडियम करायचा आहे, खूप पातळही नाही खूप जाडही नाही. मस्त छान असा थापून घ्यायचा आहे गोल गरगरीत. आणि जेव्हा पाहिजे ना तेव्हा आपण गरम गरम हे अनारसे करून खाऊ शकतो. तर आमच्या घरामध्ये सर्वांना गुळाचे अनारसे खूप आवडतात, त्यामुळे मी अनारसे करताना नेहमी जास्त प्रमाणामध्येच करते आणि हवे तेव्हा मी मग करून देऊ शकते. बघा या पद्धतीने असा सोडून घ्यायचा. खसखसची बाजू आपल्याला वरती ठेवायची आणि झाऱ्याने आपल्याला अनारसावरती असं तेल सोडत राहायचं आहे कंटिन्यू. फक्त सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि अनारसा तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, म्हणजे अनारसा जास्त करपत नाही. बघा या पद्धतीने असा अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. एकसारखं वरून तेल त्यावरती घालत राहायचं आहे. खूप सुंदर अनारसा होतो, जाळीही छान पडलेली आहे पुन्हा बघा एकदा. आणि त्याचा कलर आणि चव तर एकदम खरंच खूप, पुन्हा पुन्हा सांगते मी, या पद्धतीने करून पहा. अशा पद्धतीने मी इथे अनारसे बनवून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने अशीच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर मैत्रिणींनो, भेटू पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.